पालक निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा पद्धतीने पालक जास्त बारीकही चिरायचा नाही, जास्त मोठाही चिरायचा नाही. चला तर पाहूया कुरकुरीत पालक भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. चिरलेला पालक एक मोठा बाऊल, मोठ्या वाटीने एक वाटी बेसन पीठ, किसलेला एक बटाटा, कॉर्नफ्लॉवर दोन चमचे, बारीक वाटून घेतलेली मिरची. एका मोठ्या भांड्यात चिरलेला पालक घालून घ्यायचा, किसलेला बटाटा घालायचा, बारीक करून घेतलेली मिरची घालायची. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं, पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. खास करून घरी खाण्यासाठी पालक भजी जास्त कोण बनवत नाही, तरी अशा सोप्यात सोप्या पद्धतीने पालक भजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आता थोडं थोडं बेसन पीठ घालून भिजवून घ्यायचं. हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. नंतर गरजेनुसार असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असतानाच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. पाव चमचा ओवा हातावर घेऊन चोळून घ्यायचा आणि तो पिठात टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पालक भजी करण्यासाठी आपलं पीठ परफेक्ट तयार झालं आहे. भजी तळण्यासाठी आपले तेल पण गरम झाले आहे. आता आपण अशा पद्धतीने तेलात भजी सोडून घेऊया. मीडियम गॅसवरच भजी तळायची आहेत. भजी टाकल्यानंतर लगेच पलटी करायचे नाहीत, एखाद मिनिटभरांनी पलटी करायची. अशा पद्धतीने भजी कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. भजी छान कुरकुरीत तळली गेली आहेत. आता भजी काढून घेऊयात. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले पालक भजी पण तळून घ्यायचे. मी बनवलेली ही पालक भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाली आहेत कुरकुरीत टेस्टी पालक भजी.